निर्भीड निरपेक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज सन्माननीय श्री सहदेव जाधव साहेब यांना जन्मदिनानिमित्त उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. पत्रकारिता क्षेत्रातील लेखणी सम्राट, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, उद्योग, कृषी अशा सर्व क्षेत्रातील ज्वलंत प्रश्न समाजासमोर निर्भीड निरपेक्षपणे रोखठोक मांडणारे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारिता करणारे पत्रकार म्हणून केलेला अफाट लेखसंग्रह आणि लोकसंग्रहाची संपत्ती असलेले राजसत्ता वृत्तवाहिनीचे सर्वेसर्वा संपादक सन्माननीय सहदेव जाधव साहेब यांना अभिष्ट चिंतन निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आपल्या वाढत्या वयाबरोबर आपल्या लेखणीची धार तत्व, आचार, विचारांनी तलवारीसारखी तळपत राहावो हीच विद्येची देवता सरस्वती चरणी प्रार्थना. शुभेच्छुक नवनाथ वावरे, संपादक, महासत्ता न्यूज चॅनल, संगमनेर.